आपल्या भारतात जसा आठवडी बाजार असतो प्रत्येक ठिकाणी, तसा अमेरिकेत असतो का असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर हो, अमेरिकेत सुद्धा आठवडी बाजार आहे, जो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आज आपण आलो आहोत सेंटेनियल लेक फार्मर्स मार्केटमध्ये. सेंटेनियल तलावाच्या काठावर वसलेलं हे मार्केट आहे. तर अमेरिकेतील आठवडी बाजार म्हणजे आपलं भाजी मार्केट कसं आहे ते आपण बघूया. सेंटेनियल लेक पार्क आहे. तर आपण येऊन गेलेलो आहोत फार्मर्स मार्केटमध्ये आणि आता आपण वन बाय वन बघूया इथे काय काय आहे. अमेरिकेत सुद्धा आठवडी बाजार असतो हे बघून मला पण खूप छान वाटलं. आणि तुम्ही इथे बघू शकतात, एंटरटेनमेंटसाठी सुद्धा त्यांनी प्रोग्राम्स ठेवले आहेत मार्केटमध्ये. त्यांनी लाईव्ह म्युझिक ठेवलेलं आहे. प्रत्येक गुरुवारी दुपारी 3 ते संध्याकाळी 7 असा टायमिंग आहे ह्या मार्केटचा. अमेरिकेत आल्यापासून आम्ही सुद्धा सुपर स्टोअरमध्ये किंवा सुपर मार्केटमध्येच फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स घेत होतो. जसं की वॉलमार्ट, सॅम्स क्लब, कॉस्को अशा ठिकाणी आम्ही पण भाजीपाला आणि फ्रुट्स असं सगळं घेत होतो. पण आम्हाला कळलेल्या माहितीनुसार इकडे आठवडी बाजार सुद्धा आहे, जो फक्त समरमध्ये असतो. तर इकडे उन्हाळा सुरू झाला आहे आणि हे मार्केट सुद्धा सुरू झालं आहे. तर हे मार्केट जे असणार आहे ते 5 जून ते 2 ऑक्टोबर असं 4च महिने हे मार्केट असतं. आणि इकडे भाज्यांसाठीचे स्टॉल्स, भाज्यांसाठी वेगवेगळे कॅनोपीज आहेत. आपल्या इकडे जसं मार्केट यार्ड असतं की मार्केट यार्डमध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात, तसं इकडे बऱ्याच प्रकारच्या भाज्या आहेत. तर आता बघूया भारतात मिळणाऱ्या किती भाज्या इथे मिळतात ते आपल्याला बघायचंय. असे वाटे करून ठेवलेले आहेत. इथे बीट आहेत, कांदे आहेत. आपल्या भाज्या दिसत आहेत का ते बघूया. बटाटे आहेत.
Any three items for $14 here. Any three. Any three for 14.
Any 3 for 14. 14 dollar मध्ये 3 प्रकारच्या भाज्या आहेत. म्हणजे 3 कुठल्याही भाज्या घेतल्या तर 14 डॉलर मध्ये असं आहे.
You don't want to do three items for 14? It's $6 and it's 1, 2, 3 for 14. You can mix and match. Okay, $6.
त्यानंतर इकडे बऱ्याचशा पालेभाज्या दिसतील तुम्हाला.
Oh, I can give you change. I'll grab you 14 here. You can mix and match.
How much is this for?
$6, so you can mix and match 1, 2, 3 for 14.
$6. And how much is this for?
That's $3.
Okay.
Yep.
ही घेते. 6 डॉलरला मेथीची जुडी आहे आणि 3 डॉलरला कोथिंबिरीची जुडी आहे. जरा चांगली मेथीची जुडी बघूया. छान मेथीची भाजी मिळाली.
Okay, right here. Do you want to do 3 for 14 or just the one item? You can mix and match any three items.
Okay, I see.
Okay, $6 will be your total.
Okay.
पुदिना पण आहे. छान फ्रेश भाज्या आहेत.
Give me 3 trays for 14 here.
भाजी तुम्हाला पालेभाज्या बऱ्यापैकी फ्रेश मिळतील आणि लाल माठ वगैरे असं सगळंच दिसतंय इकडे.
Bigger than that.
आणि हा आपला लाल माठ आहे जो भारतात इझिली मिळतो, पण अमेरिकेत बघायला मिळाला.
6. 1, 2, 3.
मेथी, पालक, लाल माठ, कांद्याची पात अशा सगळ्याच पालेभाज्या मला खूप आवडतात आणि विधानला सुद्धा खूप आवडतात. त्यामुळे मी बऱ्यापैकी आज सगळ्याच पालेभाज्या घेणार आहे. अमेरिकेत मिळणाऱ्या कुठल्याही गोष्टीचा भाव तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकतात, मी नक्की सांगेन तुम्हाला.
Come back and you talk to me, okay?
No, okay okay okay
Because your next 2 items will only be $8.
okay, thank you. आणि इथे तुम्ही बघू शकाल प्रत्येक ठिकाणी छान ज्या ज्या त्या गोष्टीचा, ज्या त्या भाजीचा रेट छान मेन्शन केलेला आहे प्रत्येक ठिकाणी. सेंटेनियल लेक फार्मर्स मार्केटमध्ये फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स फ्रेश मिळतातच, पण बाकी सगळे पदार्थ जसं की हनी म्हणा, जॅम्स, जेलीज, त्यानंतर बेकरी प्रोडक्ट्स असे बरेचसे खाद्यपदार्थ तुम्हाला बघायला मिळतील. फ्रेश असे पदार्थ आहेत. आणि इकडे त्यांचं मधुमक्षिका पालनचा ज्यांचा व्यवसाय आहे ते स्वतः इकडे ऑर्गॅनिक हनी बनवतात. तर हे प्युअर हनी आहे, म्हणजे आपलं मध आहे प्युअर. तर हे सुद्धा आहेत, असे वेगवेगळे वेंडर्स आहेत मार्केटमध्ये. बऱ्याच प्रकारच्या भाज्या दिसतील इथे तुम्हाला. अस्पॅरागस आहे, क्युकंबर्स आहेत आणि हा काकड्यांचा वाटा तुम्ही बघाल, काकडीचा वाटा आहे $6ला. झुकिनी आहे, तर हा वाटा आहे $5ला. आणि हा आहे सेंटेनियल लेक. तर ह्या सेंटेनियल लेकच्या काठावरच हा बाजार भरतो इकडे, आठवडी बाजार तुम्ही इथे बघू शकता. आणि इकडे लेक आहे छान. तर तुमचा सबंध दिवस, संपूर्ण दिवस खूप छान जाऊ शकतो इथे, की तुम्ही भाजी घ्यायला आलात आणि इकडे बोटिंग वगैरे केलं छान. इकडे पार्क पण आहे, सेंटेनियल पार्क म्हणून यांचं पार्क सुद्धा आहे. सो पार्कमध्ये, लेकमध्ये, बोटिंगमध्ये आणि भाजीपाला घेण्यात असा तुमचा संपूर्ण दिवस छान जाऊ शकतो. हाय विधान, डॉग दिसला. वाव, हे काय आहे? बोटिंग करतायत. होय, बीट छान दिसताय. How much is this for? $4. Okay, give it me. छान फ्रेश आहेत bit. Can you please remove this leaf?
आणि अगदी कोवळ्या कोवळ्या घेवड्याच्या शेंगा आहेत. विधान, तुझ्या शेंगा घ्यायच्या. आणि हे काय घेतलं? बीट घेतलं आईने विधूसाठी. Thank you. आणि हे इकडे मेक्सिकन फूड स्टॉल आहे हा. सो इकडे एम्फिनादाच मिळतात वेगवेगळ्या फ्लेवरचे. सो थोडक्यात सांगायचं तर तिखट करंजी त्यांनी इथे ठेवलेली आहे. सो हे आहेत एम्फिनादाज. ही मेक्सिकन डिश आहे, म्हणजे तिखट करंजी. तुम्हाला ज्या फ्लेवरची पाहिजे त्या फ्लेवरची. बीफ आहे, चिकन आहे, स्पायसी चिकन आहे, व्हेजिटेरियन आहे. तर अशा वेगवेगळ्या टाईपचे एम्फिनादाज आहेत. त्यांच्याकडे कुकीज सुद्धा आहेत. आणि हे कॉफी शॉप आहे, कॉफी बीन्सचा स्टॉल आहे हा. त्यानंतर इकडे फ्रुट्स दिसतील तुम्हाला. होम ग्रोन स्ट्रॉबेरीज आहेत. सगळं काही होम ग्रोन दिसतं आहे. होम ग्रोन स्लायसिंग टोमॅटोज आहेत. हे सगळं होम ग्रोज आहे यांच्याकडे. यांच्या स्टॉलवर सगळं काही तुम्हाला होम ग्रोन दिसेल.
आणि ह्या मार्केटची स्पेशालिटी अशी की शेतकरी ते ग्राहक, डिरेक्टली शेतकरी ते ग्राहक असं हे मार्केट आहे. म्हणजे शेतकऱ्याकडे पिकणारा माल डिरेक्टली ग्राहकांपर्यंत पोहोचतो, ही या मार्केटची स्पेशालिटी आहे.
शेतकरी ते ग्राहक अशी संकल्पना आता बऱ्याच ठिकाणी बघायला मिळते आणि मला ते खरोखर योग्य वाटतं की शेतकऱ्याचा शेतमाल हा त्यालाच ग्राहकांपर्यंत पोहोचवू द्या आणि त्यालाच ती किंमत ठरवू द्या, तर त्याचा कष्टाचं चीज होणार असं मला तरी वाटतं. अमेरिकेत शेतमालाचा भाव स्वतः शेतकरी ठरवतो. अमेरिकेत शेतमालाचा भाव सरकार ठरवत नाही. भारताला आपण कृषीप्रधान देश म्हणतो. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. कधीकधी निसर्गाचं चक्र फिरलं म्हणजे अवकाळी पाऊस, गारपीट, दुष्काळ, तर कधी महापूर असं काही झालं तर त्याचा फटका अगोदर शेतकऱ्याला बसतो. शेतकऱ्याला बऱ्याच संकटांना तोंड द्यावं लागतं. मग तरी शेतमाल भाव कुणी ठरवावा असं तुम्हाला वाटतं? शेतात जे काही वापरतात, जसं की ट्रॅक्टर, बियाणे, खते, शेतातली अवजारं, हे सगळं घेण्यासाठी शेतकऱ्याला कर्ज काढावं लागतं. अशा वेळी पिकांना योग्य भाव मिळाला नाही तर शेतकरी कर्ज कसं फेडणार हो?
स्वीट कॉर्न आहे यांच्याकडे. त्यानंतर बीन्स आहेत, म्हणजे आपल्या घेवड्याच्या शेंगा आहेत छान फ्रेश. भरपूर गर्दी आहे मार्केटमध्ये. त्याचं एक कारण असं की फ्रेशली होम ग्रोन भाजीपाला आहे, सगळा ऑर्गॅनिक आहे. शेतकरी ते ग्राहक असा डिरेक्टली भाजीपाला इथेपर्यंत पोहोचतो.
आजच्या पिढीमधले तरुण शेतकरी आधुनिक शेती शिकून प्रगती करतायत, ही खूप चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं.
आपल्या शेतकऱ्यांना जर तुम्ही आधुनिक शेती शिकवली तर सरकारने जरी शेतमालाचा भाव ठरवला तरी ते त्यांचा प्रॉफिट कमावू शकतात असं मला तरी वाटतं.
अमेरिकेतील भाजी मार्केटमध्ये जेव्हा आपण भाजीपाला घ्यायला जातो तेव्हा बार्गेनिंग होतं का? तर अमेरिकेत बार्गेनिंग ही कन्सेप्ट नाहीये. इकडे बार्गेनिंग होत नाही. इकडे शेतकरी आणि शेतकऱ्याचा शेतमाल या दोन्ही गोष्टींचा खूप आदर केला जातो.
आता विषय निघालाच आहे तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायला नक्की आवडेल. माझे बाबा नेहमी म्हणायचे, आम्ही लहान असल्यापासून आमच्या कानावर नेहमी हेच पडतं की बघा, आपण जेव्हा मार्केटमध्ये जातो तेव्हा आपण जे जे काही घेतो, भाजीपाला असो, फळं असो, धान्य असो, त्यात कधीही तुम्ही भाव करू नका असं माझे बाबा नेहमी म्हणायचे. आणि बाबांचं मत आजही तेच आहे. आपल्याकडे किती पण पैसे असू दे, भले तुम्ही 4 भाज्या घ्यायच्या तर 2च भाज्या घ्या, पण कधीही बार्गेनिंग करू नका, कधीही भाव करू नका. तर मला त्या लहान असताना हे फारसं कळायचं नाही की बाबा असं का म्हणत असतील, पण जसं जसं मी मोठी होत गेले तसं तसं मला कळत गेलं की बाबा असं का म्हणतात. शेतकरी दिवस रात्र ऊन, वारा, पाऊस या कशाचीही पर्वा न करता शेतात 24 तास काबाड कष्ट करून धान्य, भाजीपाला आणि बरेच अन्नपदार्थ पिकवतो. एका अर्थी जगाचं पालनपोषण शेतकरीच तर करतो असं म्हणायला हरकत नाही. म्हणूनच तर शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा असं म्हणतो, नाही का? आणि लहानपणी आम्हाला ते कळावं म्हणून बाबा अगदी सोपं असं एक उदाहरण द्यायचे. बाबा मला म्हणायचे की बघा, आपण डॉक्टर काकांकडे जातो तेव्हा डॉक्टरांना आपण म्हणतो का की तुम्ही 1000 रुपये घेण्याऐवजी 200 रुपये घ्या आणि आम्हाला ट्रीटमेंट द्या. मग आपण शेतकऱ्याला का म्हणायचं? जितके कष्ट डॉक्टर करतात तितकेच कष्ट आपला शेतकरी सुद्धा करतो, मग तुम्ही तिथे बार्गेनिंग का करायचं? आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हा सगळ्यांना एक विनंती करू इच्छिते की जेव्हा केव्हा तुम्ही भाजीपाला किंवा बाकी काही घ्यायला जाल मार्केटमध्ये तेव्हा प्लीज बार्गेनिंग करू नका, प्लीज भाव करू नका. शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचा मोबदला मिळू द्या, त्यांना त्यांच्या हक्काचा पैसा मिळू द्या.
पर्सनली मला वाटतं. इकडे हे फ्लोअर पॉवर कुकी आहे त्यांच्याकडे वेगवेगळ्या टाईपच्या. 1 each, 5 for 6 and 10 for 12. कॉर्नचा रेट आहे हा. $3, $4 असं सगळं आहे. ब्लूबेरीज आहे, ब्लॅकबेरीज आहेत, स्ट्रॉबेरीज आहेत, सगळ्या टाईपच्या बेरीज दिसतील इथे तुम्हाला.
You gonna need my bag or you gonna use your bag?
अतिशय फ्रेश आणि छान असे व्हेजिटेबल्स असतील तुम्हाला इथे. छान फ्रेश फ्लावर्स ठेवले आहेत बुके, $13. बरीच गर्दी असते आणि आपली इंडियन कम्युनिटी पण बऱ्यापैकी दिसतात सगळे इंडियन लोक आपले, कारण इकडे खूप छान फ्रेश भाजीपाला मिळतो. आणि असे खाण्यासाठीचे स्टॉल्स सुद्धा आहेत.
सो आपण इथलं छान छान चमचमीत फूड सुद्धा एन्जॉय करू शकतो. नाशिकला असेपर्यंत मी आईसोबत जायचे मार्केट यार्डमध्ये, तर आम्ही सकाळी सकाळी 6:30-7 वाजताच जायचो की छान फ्रेश भाजीपाला मिळणार असं. भाजीपाला घेऊन हार्डली 1 तासात आम्ही घरी, पण खूप छान वाटायचं. अगदी त्याची आठवण येऊन गेली आणि येताना नक्की काहीतरी खाऊन यायचो, वडापाव म्हणा. तर वडापावची तर आठवण येणार इकडे. बघूया इंडियन काही दिसतंय का इकडे. आणि इकडे स्टार्टिंगला तिबेटियन फॅमिली मोमो अशा नावाचं एक कॅनपी आहे. तर त्यांचा मेन्यू बघूया आपण. बीफ मोमो आहे, टोफू व्हेज मोमो आहे, व्हेज मोमो सुद्धा आहे. $10 मध्ये 7 पीसेस आहेत मोमोजचे. थांब, त्या दीदीचा होऊ दे मग तुझा. <laughs> अगोदर लॉलीपॉप.
बरेच स्टॉल्स आहेत जिथे छान गरम गरम बनवून लोकांना खायला घालतायत ते. आपल्या इकडच्या आठवडी बाजारांमध्ये गरम गरम जिलेबी तळताना जो घमघमाट सुटतो त्याची आठवण आली आज मला. तेव्हा तिकडे छान फरसाण असतं, गोडीशेव असते, वेगवेगळे फूड आयटम्स ठेवलेले असतात जी लहान मुलांना अट्रॅक्ट करतात, जे मोठे लोकंसुद्धा आवडीनं खातात. आज एकदम त्याची आठवण येऊन गेली मला. तसंच या लोकांनी इकडे सुद्धा ठेवलेलं आहे आठवडी बाजारात, पण हा यांचा खाऊ आहे जो आपण खातो पण आपलं समाधान होतं ते आपल्या इकडच्या आठवडी बाजारात. बऱ्याच प्रकारची झाडांची रोपं तुम्हाला दिसतील आणि इथे बऱ्याच प्रकारच्या भाज्या दिसतील तुम्हाला. या मार्केटमध्ये काही गोष्टी महाग असल्याचं सुद्धा मला जाणवलं, पण म्हटलं हरकत नाही, आपल्याकडून शेतकऱ्यांना थोडी मदत. जो इतकं कष्ट करतो 24 तास त्या शेतात इतकं राबून आपल्यासाठी जो उगवतो हे सगळं, त्याला थोडीशी मदत. आणि ती मदत व्हावी म्हणून मी आवर्जून उन्हाळ्यामध्ये अमेरिकेत इकडे मार्केटमध्ये येऊन भाजीपाला खरेदी करते.
आणि हे असे फूड ट्रक सुद्धा आहे तिकडे. प्लांट बेस्ड स्मूदी बोल्स आहेत, सगळ्या टाईपच्या स्मूदी दिसतील तुम्हाला इथे. मुलांसाठी बरंच आर्ट अँड क्राफ्टचं ठेवलेलं आहे, मुलांसाठी ऍक्टिव्हिटीज ठेवल्या आहेत, फ्री आर्ट ऍक्टिव्हिटी.
आणि विधानला पण छान काहीतरी ऍक्टिव्हिटी करण्याची इच्छा होऊन गेलेली आहे. विधान तिथे उभा राहून गेलेला आहे.
Hi Vidhan, what are you doing? इकडे सगळ्या टाईपचे बेकरी प्रोडक्ट्स आहेत फ्रेश. मी तुम्हाला जसं म्हटलं की ह्या मार्केटमध्ये भाजीपाला आणि फळांव्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी अशा मिळतात फ्रेश. इकडे वॉफल्स आहेत, बऱ्याच टाईपचे सॉस आणि पिकल्स ठेवले आहेत त्यांनी. टोमॅटोज आहेत, बेझिल आहे, लेट्यूस आहे, ब्रोकोली आहे.
All right, payments to you. Appreciate it.
वेगळ्या टाईपची कांद्याची पात आहे. इकडे कांदे ह्या साईजचे असतात, तर ती कांद्याची पात आणि अशी फ्लावर बघायला मिळाली. Ice cream treats ice cream shop आहे.
Get the 100 whatever cookie you give.
त्यानंतर हा कुकीसाठीचा ट्रक आहे मोठा, डो गोल्ड कुकी डो, आणि तिथे मेन्यू कार्ड आहे. इकडे बेकरी प्रोडक्ट्स खूप जास्त खाल्ले जातात आणि लोकांना आवडतात, विशेष आवडीनं खातात लोक. इकडे पण बरीच गर्दी दिसते. जेएम बिस्ट्रो मेन्यू बघूया. एक्सक्यूज मी, हा आहे त्यांचा menu. Chicken egg rolls, breakfast egg roll, crab rangoon, mango sticky rice आणि सुशी आहे वेगवेगळ्या प्रकारच्या. Can I get 2 chicken egg rolls?
That'd be $5.
Okay, thank you. Thank you. Thank you. So आपले चिकन एग रोल येऊन गेलेले आहेत. म्हटलं काहीतरी खाऊया छान इथे बसून. इथे आपण सेंटेनियल लेक आहे साईडला आणि इकडे सेंटेनियल पार्क आहे. सो भाजीपाला आपला घेऊन झालेला आहे. मी बऱ्यापैकी भाज्या मी घेतलेल्या आहेत आणि आता आपण छान खाऊया गरम गरम. सो आम्ही घेतले आहेत चिकन एग रोल. विधान. सो इकडे लेक आहे, मस्त पार्क आहे. आपण छान गरम गरम चिकन एग रोल खाऊया आणि मग पुन्हा जाऊया बघायला मार्केट. सो थोडं थोडं चावम्याव करून घेऊया आपण. चला या खायला तुम्ही सुद्धा. छान मस्त गरम गरम चिकन एग रोल आहे. आणि इथे चिकन एग रोल खाऊन झाल्यावर वृषालला मोमोज टेस्ट करायचे आहेत, तिबेटियन मोमोज. सो आपण तिकडे जाऊया. या गरम गरम चिकन एग रोल खायला. त्याच्यात चिकन सुद्धा आहे, अंड सुद्धा आहे आणि मला वर्मिसेली म्हणजे आपल्या शेवया सुद्धा दिसत आहेत. हो, त्यानंतर कोबी, गाजर असं बऱ्याच भाज्या सुद्धा आहेत. तर बघूया कसं आहे. आणि सॉस आहे हा.
छान आहे. It's healthy. मधलं स्टफिंग हेल्दी आहे, वरचं सोडलं ऑइली तर मधलं स्टफिंग अतिशय हेल्दी आहे आणि टेस्ट पण छान आहे. कसं आहे रोल? कसा आहे? छान आहे. सेंटेनियल लेक छान असा आहे. इकडे छान बोटिंग चालतं, पार्क आहे, पार्कमध्ये सगळे गोल्फ खेळतायत.
मार्केटमध्ये गेल्यानंतरचे तुम्हा सगळ्यांचे काय काय अनुभव आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. लहान असताना मी आईसोबत मार्केटमध्ये गेले की आईस्क्रीम नक्की खायचे. तर तुमचे सुद्धा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
संपूर्ण दिवस इथे तुमचा छान जाऊ शकतो. गुरुवार ते गुरुवार असा हा बाजार असतो, त्यामुळे गुरुवारी आलात की तुम्ही भाजी घ्यायला आलात की छान बोटिंग करायचं, पार्कमध्ये छान खेळायचं, भाजीपाला घ्यायचा आणि त्यानंतर घरी जायचं. असं संपूर्ण दिवस तुमचा इकडे छान स्पेंड होऊ शकतो. विधानला सुद्धा बोटिंग करायचं आहे, पण त्याला थोडी सर्दी आहे, सो आम्ही बोटिंग करायला म्हणून स्पेशली नंतर येणार आहोत. हे असं छान सुंदर असं पार्क आहे.
या सगळ्यामध्ये मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटेल. आपला भारत भारत आहे. भारतात जसा आपला गावठी भाजीपाला मिळतो तसा मला इथे नाही मिळाला आणि तसा इथे बघायला पण मिळाला नाही आत्तापर्यंत. शेवटी ज्याची त्याची मतं असतात. भाजीपाला तर आपल्या इकडचाच, त्या भाजीला जी चव आहे ती चव इकडे परदेशात नाही. तुम्हाला असं वाटेल की या ताईने आठवडी बाजाराचा व्हिडिओ बनवला पण हिने सगळ्या गोष्टींच्या किमती कुठे सांगितल्या, तर ते याकरता सांगितलं नाही मी, कारण moments with Shweta या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी जे शॉर्ट्स टाकते त्या शॉर्ट्समध्ये बराचसा भाजीपाला, बरीचशी फळं अशा सगळ्या किमती मी सांगत असते. तर तुम्ही ते शॉर्ट्स नक्की बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टींच्या किमती नक्की कळतील. व्हिडिओ संपता संपता पुन्हा एकदा सगळ्यांना अगदी मनापासून विनंती करेन की जेव्हा केव्हा तुम्ही मार्केटमध्ये आठवडी बाजारात काही घ्यायला जाल तेव्हा प्लीज बार्गेनिंग करू नका, प्लीज भाव करू नका, त्यांना त्यांचा कष्टाचा मोबदला मिळू द्या. आता उन्हाळा संपत आलेला आहे आणि फॉल सीझन स्टार्ट झालेला आहे. सो आता हे मार्केटसुद्धा बंद होणार. हा आठवडी बाजार आता 2 ऑक्टोबरपर्यंतच आहे. तर नंतर पुन्हा आम्हाला सुपर मार्केट किंवा सुपर स्टोअर्समधून भाजीपाला आणि फळं असं सगळं घ्यावं लागणार. तर ते इतकंसं फ्रेश नसतं जितकं आम्हाला आठवडी बाजारात फ्रेश मिळत होतं तितकं फ्रेश नसणार आहे. पण आता पर्याय नाही आहे, कारण इकडे विंटर स्टार्ट होणार, फॉलनंतर लगेचच विंटर स्टार्ट होणार आहे.
तर हे असं असतं अमेरिकेतील आठवडी बाजार.
समाजात शेतकऱ्याला योग्य मान हा मिळायलाच हवा. मी तर शेतकऱ्याला सुद्धा एक योद्धा असं म्हणेल. आता असं मी का म्हणते आहे हे येत्या काही दिवसात येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की समजेल, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा पुढचे येणारे.
तर मंडळी, अमेरिकेतील आठवडी बाजार तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.